ऑडियन्समधून आता काही प्रश्न मी घेणार आहे आणि त्याची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत.
उलट तपासणी म्हटलं म्हणजे काही प्रश्न अडचणीचे वाटण्यासारखे असतात, परंतु आपण त्याला मात कराल अशी अपेक्षा आहे. ज्या वेळेला आपल्या जवळची मंडळी वेगळा विदर्भाची मागणी करू लागतात तेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपली काय मानसिकता असते?
उलट तपासणीच्या वेळी प्रत्येकाला वकील नेमण्याचा अधिकार आहे आणि अणे साहेबांना मी माझा वकील नेमतो, त्याचं उत्तर ते देतील.
परंतु ज्या वेळेला आपली जवळची मंडळी अंतर्गत विरोध करतात तेव्हा मानसिक शांतता मिळण्यासाठी आपले काय प्रयत्न असतात?
या कानाने ऐकायचं आणि या कानाने सोडून द्यायचं, तरच मानसिक शांतता मिळू शकते, नाहीतर काहीच त्याला पर्याय नाही.
की महाराष्ट्र सरकारच्या खरोखर फार मोठ्या प्रमाणात कोर्टात केसेस असतात. सरकार is the biggest litigant today.
अगदी खरी गोष्ट आपण सांगितली की सरकारच्या केसेस कमी झाल्या तर मला असं वाटतं की कोर्टावरचा ताणच कमी होईल. म्हणजे आता जसं लोक अदालत तयार झाल्यानंतर अनेक केसेस त्यातल्या संपायला लागल्या, तसे काही फोरम्स तयार करता येतील का याचाही विचार निश्चितपणे आपल्याला करता येईल.
कोर्टाने तीनशे पासष्ट दिवस काम करावं याबद्दल महाराष्ट्र सरकारने काहीतरी कोर्टाला म्हणायला पाहिजे. फार सुट्ट्या घेतो आम्ही.
हे कोर्टाला फक्त श्रीहरी अणेच सांगू शकतात.
इथं बसलेल्या बऱ्याच लोकांना वजन कसं कमी करायचं हा प्रश्न आहे आणि ही डायटिशियन कोण आहे?
जयंतराव, सगळे प्रकार केले, सगळे जेवढं काय काय करता येत होतं कमी होतं आणि वाढतं, काही टिकत नाही. पण आता फॉर्च्युनेटली ज्या डायटिशियनचं डाएट करतो आहे त्याच्यामध्ये खायलाही भरपूर आहे आणि तरी वजन कमी होत आहे. डॉक्टर जयश्री तोडकर म्हणून आहेत, त्यांचं मी आता डाएट करतो आहे आणि मला फार फायदा त्याचा झाला आहे.
दोन हजार चौदामध्ये मला आठवतंय की तुमचे काय फोटो बघितले ते मॉडेलिंग पोज पोज आहे. जर का तुम्हाला आता संधी मिळणार बॉलिवूडमध्ये, काय तुम्ही ट्राय करणार पिक्चरमध्ये?
जो काही अपघात घडला त्याचा कल्प्रिट इथेच बसला आहे, विवेक रानडे, की ज्यांनी मला फसवलं.
हां.
त्यामुळे चला तुमचा एक पोर्टफोलिओ तयार करू. या गृहस्थाने वेगवेगळे कपडे आणून ठेवले होते. मलाही बरं वाटलं की वेगवेगळ्या कपड्यात आपण त्या ठिकाणी आपले फोटो काढून राहिला. त्यामुळे विवेक आमचा जुना मित्र आहे, त्यामुळे त्याने सगळे फोटो काढले आणि मग त्यांनी सांगितलं की आता मी हे फोटो वापरणार आहे मॉडेलिंगमध्ये. पण त्यांनी ते सगळे लावले आणि लोकांनी अगदी स्पोर्टिंगली ते घेतले आणि खूप त्याला ॲप्रिशिएट वगैरे केलं. आणि अटलजींनी फार प्रेमाने माझ्या पाठीवर थाप मारून आव मॉडेल एम एल ए अशा प्रकारे त्या काळात म्हटलं.
या समारंभाला विचित्र प्रश्न आहे.
आमच्या पोलिसांना घरं मिळतील का?
पोलिसांना निश्चित घरं मिळतील. जवळजवळ एकोणतीस हजार घरांचं नियोजन केलेलं आहे, पण त्याच्यासोबत हे झाले त्यांचे सरकारी घरं. आपण आता प्रयत्न असा करतोय की पोलिसांना हक्काचं घर मिळालं पाहिजे आणि कायमस्वरूपी, आणि त्याकरता अनेक योजना आपण आणलेल्या आहेत.
कायमस्वरूपी.
पोलिसांना जी घरं देतील त्यांना आपण अधिकचा एफ एस आय हा त्या ठिकाणी देतोय, त्यांना सगळ्या सवलती देतोय आणि फॉर्च्युनेटली अनेक असे प्रस्ताव आमच्याकडे आलेले आहेत.
बस, काही नको बाकी. धन्यवाद.
आज महाराष्ट्रात राहूनही आज जेवढी मराठी भाषा न बोलणारे कलाकार पोचू शकतात महाराष्ट्रातल्या मराठी जनतेपर्यंत, कदाचित तितक्या आम्ही नाही पोचू शकत. तर त्यासाठी आपण काही करू शकाल का?
पहिली गोष्ट तर आपल्या मनातली शंका दूर करून टाका की मराठी कलाकारांमध्येही टॅलेंट असतं असं आपल्याला सांगावं लागते, असतंच, त्यामुळे हे सांगायची आवश्यकताच नाही आहे. They are gifted, most talented. आणि मला असं वाटतं की मराठी थिएटरनी आणि मराठी फिल्म जगताने फिल्म म्हणजे भारतातल्या फिल्म जगताला जेवढं दिलं आहे तेवढं कोणीच दिलेलं नाही.
राजकारण यात या विभागात दोन कॅटेगरीज आम्ही केलेल्या आहेत, अपेक्षा आणि अनुभव.
राजकारण विभाग कोणाकडून आहेत अपेक्षा? नामांकन आहेत आदित्य ठाकरे, अमित देशमुख, धनंजय मुंडे, मिलिंद देवरा, पंकजा मुंडे, राजीव सातव, संजीव नाईक, सुप्रिया सुळे, विनोद तावडे, विश्वजित कदम.
राजीव सातव.
सगळ्यात पहिल्यांदा नऊ नॉमिनीज आहेत मला सोडून, त्यांच्यासाठी कृपया जोरदार टाळ्या होऊ द्या. माझ्यापेक्षा जास्त काम या नऊ लोकांचं निश्चितपणानं आहे. पंकजाताई या ठिकाणी आहेत, मला वाटतं विश्वजितसुद्धा या ठिकाणी असतील. की विदर्भातला आणि मराठवाड्यातला शेतकरी अडचणीत आहे आणि दुष्काळ हटवू माणूस जगू ही भूमिका शासन तर घेईलच, पण आपण सगळेजण घेऊयात. या ठिकाणी एकच म्हणावंसं वाटतं, नाना तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं.
यानंतर या पुरस्कार पुरस्कारांमधला शेवटचा विभाग राजकारण अनुभव.
राजकारण विभाग प्रभावी राजकारणी कोण? नामांकन आहेत अजित पवार, अशोक चव्हाण, एकनाथ खडसे, गुरुदास कामत, जयंत पाटील, नितीन गडकरी, पियुष गोयल, पृथ्वीराज चव्हाण, राज ठाकरे, उद्धव ठाकरे.
ज्यांनी महाराष्ट्र बदलला आणि आता जे देश बदलतायत ते श्री नितीन गडकरी.
राजकारणाचं एक वैशिष्ट्य असतं की चांगलं काम करणाऱ्या माणसाला सन्मान मिळत नाही आणि वाईट काम करणाऱ्या माणसाला शिक्षा होत नाही. पण राजकारणात काम करत असतानाही कुठेतरी प्रोत्साहन मिळतं आणि लोकमतनी मला या बाबतीतला हा पुरस्कार या ठिकाणी दिला, याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि महाराष्ट्राकरता आणि देशाकरता जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढा करण्याचा मी जरूर प्रयत्न करेन. धन्यवाद.
Lokmat समूहाकडून पुरस्काराची जी रक्कम मिळाली एक लाख रुपये, त्याच्यामध्ये आम्ही पठाण कुटुंबाकडून आणखी एक लाख रुपये टाकून जलयुक्त शिवार योजनेसाठी मुख्यमंत्र्यांकडे हस्तांतरित करत आहोत.
Lokmat समूहातर्फे तुम्हा सर्वांचा मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.
जन्मलो, वाढलो, बहरलो, लहरलो, जाणतो मायही, पेरतो, फुलवतो. सोसतो, राबतो, कष्ट हे झेलतो, माळतो, पूजतो, वाकुनी वंदितो.